जा ना.
ये ना. ये ये ये. या दोघं तिघं. ये, ये.
समोर.
समोर.
ओम राजे अंगार है, बाकी सब
पुढे माझे कार्यक्रम आहेत त्यामुळे.
बाळासाहेब ठाकरेंचा.
अरे कोण आला, अरे कोण आला?
शिवसेनेचा वाघ आला.
हिंदू सम्राट सरस्वती बाळासाहेब ठाकरेंचा. अरे आवाज कुणाचा?
उद्धव साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. हा आवाज कुणाचा? हिंदू सम्राट सरसेनापती बाळासाहेब.
आपण कालच बघितलं असेल की दिल्लीच्या मुख्यमंत्र्यांना ज्या पद्धतीनं त्या ठिकाणी अटक करण्यात आली, म्हणजे त्यांच्याबरोबर आले, त्यांच्या पक्षात सामील झाले की मग ईडीच्या चौकशा थांबतात आणि त्यांचा विरोध केला की मग मात्र ईडीची चौकशी चालू. पूर्णपणे ताकदीनं प्रयत्न करावेत आणि जी देशात लोकशाही संपवण्याचा प्रकार चालू आहे, लोकशाही मार्गाने तयार झालेले पक्ष संपवण्याचा जो प्रकार चालू आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं मोठ्या मोठ्या नेते मंडळीला अशा पद्धतीनं ईडी आणि सीबीआयचा धाक दाखवून जर त्या ठिकाणी पक्ष फोडण्यास आणि पक्ष सोडण्यास भाग पाडलं जात असेल तर सामान्य माणसानं उद्या आपल्यावर कुठली वेळ येणार आहे याचा विचार करून त्या ठिकाणी 2024ला जे लोकसभेसाठी मतदान होत आहे त्या मतदानामध्ये भाग घेणं गरजेचं.
निवडणुकांच्या आखाड्यामध्ये ज्यांच्या पाठीला कधीही आजपर्यंत माती लागली नाही असे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष शरदचंद्रजी पवार साहेब, काँग्रेसच्या नेत्या आदरणीय सोनियाजी गांधी, त्याचप्रमाणे आपचे अरविंदजी केजरीवाल, वंचित बहुजन आघाडीचे आदरणीय प्रकाशजी आंबेडकर आणि इतर आता मला वाटतं रासपची मंडळी कालपासून या ठिकाणी समाविष्ट झाले, महादेवजी जानकर आणि महाविकास आघाडीच्या समवेत असलेले इतर सर्व पक्षांचे प्रमुख प्रतिनिधी या ठिकाणी आपण सर्व जमलेले महाविकास आघाडीचे कार्यकर्ते, बंधू भगिनी आणि मातांनो, निवडणूक अगदी 45 दिवसावरती येऊन ठेपलेली आहे. आपण सर्वजण प्रचाराच्या नियोजनाच्या बैठकीकरता या ठिकाणी उपस्थित राहिलेलो आहोत. सर्वांनी आपापल्या सूचना या ठिकाणी मांडलेल्या आहेत, परंतु ज्यावेळेस आपण मतदारांकडे जाणार आहोत त्यावेळेस मतदार देखील आपल्याला प्रश्न विचारायला कमी करणार नाहीत की आम्ही सुप्रियाताईंना मतदान का करायचं. तुमच्याकडं, माझ्याकडं, आपल्याकडं मोटिव्ह आहे. शिवसेना फोडली आमचा राग आहे, राष्ट्रवादी काँग्रेस फोडली तुमचा राग आहे आणि अनेक पक्षांना संधी द्यायची नाकारली हा देखील त्या छोट्या छोट्या पक्षांचा राग आहे. परंतु मोटिव्ह असलेला मतदार आपल्याला निवडून येण्यासाठी पुरणार नाही, म्हणून ज्या लोकांकडे आत्ता मतदानासाठी कुठलेही मोटिव्ह नाही आहे अशा लोकांना आपल्याला मोटिव्ह द्यावा लागेल आणि जर मोटिव्ह द्यायचा असेल तर आपल्याला त्यांच्याबद्दलचा निगेटिव्ह प्रचार देखील आपल्याला करावा लागेल. हीच खरी निवडणुकीची रणनीती असेल असं मला स्वतःला वैयक्तिक वाटतं.
आपण सर्वजण या सभागृहात उपस्थित आहात, ज्यांनी गेली 10 वर्ष हिंदुत्वाच्या नावावरती या देशावरती सत्ता गाजवली आणि आज देखील तुम्हाला आम्हाला घाबरवून हिंदुत्वाच्या नावावरती मतं मिळवण्याचा प्रयत्न करतात, त्या सर्वांचा खोटेपणा उघड करण्यासाठी माझी तुम्हा सर्वांना एक विनंती आहे की आपण सर्वजण ग्रामीण भागातली मंडळी फक्त या प्रचारामध्ये सहभागी नाही आहोत. मध्यंतरी ग्रामीण भागाचा दौरा केला तर अगदी प्राध्यापक असलेली मंडळी देखील आपल्याला जॉईन झालेली आहेत आणि अशाच एका पत्रकारितेच्या प्राध्यापकांनी भारतीय जनता पार्टीचा जो खोटेपणा आहे तो उघड करण्यासाठी आपल्या सर्वांना एक त्यांनी सांगितलं, मतदाराकडे गेला. मला तुम्हाला सर्वांना विनंती, आपलं नेट चालू असेल, अण्णा म्हणतात त्यांचं नाव सांगा, परंतु आपल्यातलाच कार्यकर्ता आहे, त्यांचं नाव नको. अण्णा ते वारंवार सांगतात की मी सर्व्हिसला आहे म्हणून. तर तुमच्या हातात मोबाईल आहे सर्वांच्या, नेटवरती जर तुम्ही गुगलला गेले तर 2 मिनिटांमध्ये तुम्हाला त्यामध्ये फक्त सोमालिया पार्लमेंट इमेज, म्हणजे सोमालिया जो देश आहे त्या देशाची पार्लमेंटची इमेज जर तुम्ही शोधली आता नेटवरती तर तुम्हाला त्याचा एक चित्र किंवा त्याचे फोटो येईल आणि त्या फोटोला आता मोदींनी गेल्या 3 वर्षामध्ये 850 कोटी रुपयापेक्षा जास्त खर्च करून बांधलेल्या देशाची संसद, आपल्या नवीन संसद, या दोघांचं जर फोटो कंपॅरिझन केले तर अक्षरशः 1 इंचाचा फरक सुद्धा नाहीये डिझाईन मध्ये. ज्या देशाच्या पॉप्युलेशनमध्ये 99% मुस्लिम समाज आहे अशा देशाच्या संसदेची कॉपी करून जेव्हा तुम्ही देशाची संसद बांधता आणि त्या ठिकाणी सांगता की आम्ही हिंदू आहोत आणि हिंदुत्वाच्या नावावरती तुम्ही लोकांना मतं मागता, तर आपल्या खोटारड्या भारतीय जनता पार्टीचा आपल्याला हा खोटारडेपणा उघड करण्याची गरज आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. बरं, या संसदेच्या डिझाईन करता 250 कोटी रुपयाचं बिल काढले आणि बांधायला खर्च आला 850 कोटी रुपये. 250 कोटीचं डिझाईन करता तुम्ही काय करता की समोरच्याची कॉपी आहे तशी, अगदी रंग सुद्धा एक सारखा आहे सोमालिया पार्लमेंटचा आणि आपला. मग अशा ठिकाणी तुम्ही 250 कोटी रुपयाची तुम्ही त्या ठिकाणी डिझाईनचं टेंडर काढता आणि ज्या कंपनीला डिझाईनचं टेंडर दिलंय त्याच कंपनीच्या माध्यमातून इलेक्ट्रॉल बॉन्ड मधून जवळजवळ 100 कोटी रुपये भारतीय जनता पार्टीच्या खात्यामध्ये गेलेले आहेत. हा सुद्धा आपल्याला त्यांचा खोटेपणा आपल्याला उघड करावा लागेल. मग हे जे मोटिव्ह आपण त्यांना दिलं, म्हणजे मला आता मुस्लिम बांधव सुद्धा या ठिकाणी सभेमध्ये उपस्थित आहेत, तुम्ही म्हणताय की सोमालियाची कॉपी केली तर हरकत काय, तर आमचं हिंदुत्व मित्रांनो आणि बांधवांनो, आमचं हिंदुत्व कुणालाही दोष देण्याचं, कुणालाही कमी लेखण्याचं नाही. उद्धव साहेब वारंवार सांगतात की मुंह में राम और हात में काम, म्हणजे आमचा राम आणि आमचं हिंदुत्व आहे ते पोटाला काम देणार आहे आणि असंच हिंदुत्व आम्हाला पाहिजे आणि त्याच्याकरता असं खोटं हिंदुत्व हाकलण्यासाठी आम्ही ठिकाणी बसलोय. मी अनेक वेळा अनेक सभांमध्ये ठिकाणी उदाहरण देतो की गेल्या वर्षी रशिया आणि युक्रेनचं जे युद्ध चाललं होतं त्या युद्धामध्ये आपल्या काही विद्यार्थ्यांना सोडण्यासाठी 2 तास मोदींनी विनंती करून युक्रेन आणि रशियाचं युद्ध थांबवलं. अशा प्रकारच्या बातम्या त्या ठिकाणी चॅनलवरती पेरल्या गेल्या. माझी विनंती आहे, मी तो भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना सांगतो की मोदींचं नशीब चांगलं आहे की 2014च्या अगोदर काँग्रेसच्या काळामध्ये झालेल्या घरोघरी नळ पाणी पुरवठ्याच्या योजनेमुळे घरोघरी नळ आले, म्हणून तुमचं नशीब चांगलं आहे. तुमची जर एवढीच तयारी असेल तर आज पण एखाद्या गावामध्ये कुठं कोंडाळा असेल ना तर त्या कोंडाळ्यावरती जाऊन भांडणं फक्त 2 मिनिटं थांबू दाखवा म्हणा, 2 तास तरी आमचा विषय झाला.
आमचं चॅलेंज आहे मोदींना, मग तुम्हाला जर युक्रेन आणि रशियाचं युद्ध थांबू शकता तर मणिपूरचा हिंसाचार का थांबू शकला नाही? तुमच्या देशात चालू होता, तुम्ही एक म्हणजे व्हिजिट सुद्धा त्या मणिपूरमध्ये दिली नाही. आज त्या हिंसाचारामध्ये कित्येक मनुष्यांचा, कित्येक आपल्या देशाच्या नागरिकांचा बळी गेला. महिला या ठिकाणी बसल्यात. मगाशी कुमार भाऊंनी सांगितलं की आपल्याला महिलांचा मेळावा घेणे गरजेचं आहे, कारण तुमचे प्रश्न सगळ्यांचे असतात. 450 रुपयाचा सिलेंडर 10 वर्षामध्ये 1200 रुपयाला गेलेला आहे. पेट्रोल, डिझेल या सगळ्या गोष्टी कितीतरी वाढलेल्या आहेत. या सगळ्या गोष्टी जोपर्यंत तुम्ही त्या ठिकाणी जाऊन एखाद्या घरामध्ये सांगत नाही तोपर्यंत आपल्या मतदारांना मोटिव्ह मिळणार नाही. आणि हा मोटिव्ह जोपर्यंत आपण देत नाही तोपर्यंत आपण मित्रांनो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या संसदरत्न खासदार सुप्रियाताई सुळे यांना मतदान करण्याचा आग्रह लोकांना धरू शकणार नाही, एवढंच या ठिकाणी सांगतो. दुपारी आज परत सांगतो की अण्णा त्या दिवशी पण सांगितलं, भाऊ लक्षात ठेवा की साम दाम दंड भेद या सगळ्या गोष्टी वापरणारा भाजप स्पेशालिस्ट पक्ष आहे. आज इंदापूरच्या मेळाव्याला गेलो होतो, प्रचंड गर्दी होती. त्या ठिकाणच्या माझ्या शिवसैनिक पदाधिकाऱ्यांनी आम्हाला एक किस्सा सांगितला की काल रात्रीपर्यंत मांडवासकट जेवणासकट सगळी तयारी करत असणारा त्या ठिकाणचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा पदाधिकारी जो जिल्हा परिषदेचा सदस्य आहे, त्या माणसाला रात्री तुमच्या फुटून गेलेल्या पक्षातल्या प्रमुखाचा फोन येतो आणि आज त्या माणसाला सभेला सुद्धा उपस्थित राहता येत नाही. या गोष्टी तुमच्या बाबतीत देखील घडू शकतात. शिवसैनिक आजही ढळला नाही, शिवसैनिक उद्याही ढळणार नाही. आम्ही आजही परत तुम्हाला सांगतो या सभेच्या माध्यमातून की दोन पावलं आम्ही तुमच्या पुढे असू, तुमच्या छातीवर येणारी पहिली गोळी शिवसैनिक झेलेल, परंतु तुम्ही लढू नका. कुणाचाही फोन येऊ द्या, आम्हाला सुद्धा एका काळामध्ये तसे फोन आले होते, परंतु आम्ही लढलो नाहीये. शिवसैनिक कधी ढळणार नाहीये. केलेल्या गद्दारीचा बदला घेतल्याशिवाय आम्ही देखील स्वस्थ बसणार नाहीये. खूप मोठा शब्द देत नाही, परंतु शिवसेनेच्या माध्यमातून या ठिकाणी खडकवासला विधानसभा मतदारसंघातलं 65,000चं मायनस लीड किमान घरोघरीपर्यंत आपण सर्वांनी मिळून आणायचंय, एवढा शब्द तुमच्या सर्वांकडे घेतो आणि येत्या निवडणुकीमध्ये आपण सुप्रियाताईंचं काम जोमाने करूया अशा प्रकारची ग्वाही तुम्हा सर्वांना देतो आणि आपली सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी.
मी शिवसेनेची खडकवासला विधानसभेची पदाधिकारी आहे आणि आता सध्या लोकसभेचे पडघम वाजायला सुरुवात झालेली आहे. सगळीकडे सभा बैठका चालू झालेल्या आहेत. आज आपल्या इथेही बैठक आहे. मला या इथे सांगायचं आहे की आपण कोणत्याही परिस्थितीत गहाळ न राहता घरोघरी तुतारी हे चिन्ह पोहोचवण्याची जबाबदारी आपली आहे. कारण शरदचंद्रजी पवार साहेब, आमचे उद्धव साहेब यांच्या पाठीत खंजीर खुपसण्याचं ज्यांनी काम केलेलं आहे त्यांचा बदला घेण्याची वेळ आता आलेली आहे. त्याच्यामुळे आपल्याला घरोघरी तुतारी हे चिन्ह पोहोचवायचं आहे. आपल्या माननीय खासदार सुप्रियाताई सुळे त्यांचं व्यक्तिमत्व अतिशय साधं, प्रत्येकाच्या वेळेला धावून येणारं असं आहे. आणि कोणीतरी ह्यांच्या अजितदादा पवार गटाच्या एक महिला सांगतात की माहेरी गेल्यावरती लुडबुड करू नये. त्यांना माहीत नाहीये ही लुडबुड नाहीये, ही खूप खूप मोठी लढाई आहे. कारण शरद पवार यांची वारसदार केवळ आणि केवळ सुप्रियाताई सुळेच आहेत. आज आपल्या शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या उतार वयामध्ये खरं तर त्यांना साथ देण्याची गरज होती. अजितदादा पवार यांना त्यांनी मोठं केलं, पण त्याच अजित पवार यांनी आपली राष्ट्रवादी फोडली आणि भाजप सारख्या सत्ता पिसाचू असलेल्या सरकारमध्ये जाऊन बसले आणि केवळ यासाठी त्यांनी आपल्या शरद पवार साहेब यांना खरं तर खूप मोठा धक्का दिला. यासाठी आणि हे भाजपचं सरकार उलथवून लावण्यासाठी आपल्याला एकजुटीने काम करणं गरजेचं आहे. कारण आता लोकशाही संपत चाललेली आहे आणि हुकुमशाहीकडं देश चाललेला आहे. आणि जर आपण आपल्या 48 जागा निवडून आणल्या तर या नरेंद्र मोदींना आपल्याला घरी बसवता येईल. यासाठी आपल्याला ताकदीनिशी रस्त्यावरती उतरावं लागणार आहे. आपल्या प्रत्येक 48 जागा या आपल्याच आहेत असं समजून आपल्याला प्रचार करावा लागणार आहे. असं मी सांगून माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या कार्यक्रमाला.
जय जिजाऊ, जय शिवराय. माझं नाव रेखा कोंडे, अखिल भारतीय मराठा महासंघ महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष. रुपालीताई चाकणकर या राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष आहेत. या रुपालीताई चाकणकरांनी काही दिवसांपूर्वी महिलांशी निगडीत एक वक्तव्य केलं. त्या वक्तव्याचा निषेध करण्यासाठी आणि काही गोष्टींचा खुलासा करण्यासाठी आज मी इथे बोलत आहे. काही दिवसांपूर्वी पुण्यामध्ये माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या पत्नी सुनेत्राताई पवार या एका कार्यक्रमानिमित्त आलेल्या होत्या. त्या व्यासपीठावरती रुपालीताई चाकणकर सुद्धा होत्या आणि त्याच व्यासपीठावरून रुपालीताई चाकणकर असं म्हणाल्या की एकदा लग्न करून मुलगी गेली की तिने माहेरी लुडबुड करू नये, हे त्यांचं वक्तव्य होतं. या वक्तव्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. आज रुपालीताई चाकणकर या महिलांसाठी काम करतात, महिलांचे प्रश्न सोडवतात. महिलांवरती कुठे अन्याय अत्याचार होत असेल तर त्या पुढे होऊन त्यांच्या सगळ्या समस्या सोडवतात आणि त्या पद्धतीच्या रील, त्या पद्धतीचे व्हिडिओ सतत त्या इंस्टाग्राम, फेसबुक याच्यावरती सोडत असतात आणि स्वतःची प्रसिद्धी करत असतात.
मग आता या निमित्तानं इथे प्रश्न पडतो की तुम्ही जर महिलांच्या कैवारी आहात, तुम्ही महिलांच्या नेत्या आहात, मग तुम्ही असं वक्तव्य कसं काय करू शकलात की एकदा मुलीने लग्न केलं की तिने माहेरी लुडबुड करू नये? आता मला सांगायचं आहे की ज्या आई वडिलांना एकच अपत्य आहे आणि तेही मुलगीच अपत्य आहे, तर त्या मुलींनी आपल्या आई वडिलांना वाऱ्यावर सोडायचं का? त्या मुलींनी आपल्या आई वडिलांना वृद्धाश्रमात भरती करायचं का? असा संदेश या निमित्तानं रुपालीताई चाकणकर देत तर नाहीयेत ना? आणि नव्या पिढीला तुम्ही अशा पद्धतीने जर उद्युक्त करत असाल तर फारच अवघड परिस्थिती आहे. रुपालीताई चाकणकर, आतापर्यंत आम्ही तुम्हाला आदरानं ताई म्हणत होतो, पण आता तो आदर संपला. आता तुम्हाला ताई ऐवजी फक्त बाई हा एवढाच उल्लेख करावासा वाटतो, कारण हे जे तुम्ही वक्तव्य केलं ते माननीय खासदार सुप्रिया ताई सुळे यांच्याशी निगडीत होतं, कारण तुम्हाला फक्त तिथे सुनेत्राताई पवार यांना खुश करायचं होतं, तुम्हाला तिथे दाखवायचं होतं की मी कशा पद्धतीने बोलू शकते, मी कशा पद्धतीने काम करते. पण तिथे तुम्ही सपशेल साफ खोट्या ठरल्या आणि तुमचं जे काही वक्तव्य होतं ते अतिशय निंदनीय होतं, हेही सगळ्यांना कळून चुकलं. माननीय शरदचंद्रजी पवार यांनी एकच अपत्य ठरवून हा निर्णय घेतलेला होता आणि माननीय सुप्रियाताई सुळे ह्या त्यांच्या एकमेव अपत्य आहेत आणि ते त्यांच्या मुलगी आहेत. आणि जर मुलींनी आपल्या आईवडिलांची काळजी घ्यायची नाही तर मग कोणी काळजी घ्यायची, हा सवाल माझा रुपालीताई चाकणकर यांना आहे. मुळात रुपालीताई चाकणकर यांना सुप्रियाताईंबद्दल बोलण्याचा काडी मात्र सुद्धा अधिकार नाहीये. याचं कारण हे आहे की 3 वेळा खासदारकीची निवडणूक लढून लोकसभा निवडून येऊन त्यांनी दिल्लीमध्ये महाराष्ट्राचा आवाज गाजवलेला आहे. 3 वेळा त्यांना संसदपटू हा किताब देण्यात आलेला आहे. तुम्हाला रुपालीताई चाकणकर मला सांगायचं आहे की तुम्ही सुद्धा निवडणूक लढलेला आहात. किती मतदान मिळालं हो तुम्हाला? बघा, आठवा नक्की आकडा काय होता ते. आणि जर तुमच्यात धमक असेल तर तुम्ही निवडणूक लढा, सुप्रियाताईंसारखी निवडणूक तुम्ही लढा आणि स्वतःला सिद्ध करा, जे सुप्रियाताईंनी स्वतःला सिद्ध केलेलं आहे. तुम्ही काय केलं? गोड गोड बोलून, नेत्यांसमोर हुजरेगिरी करून, मागच्या दारानं येऊन तुम्ही तुमची पदं घेतली, पण हे फार दिवस टिकणार नाही.
तुम्ही जे हातावर घड्याळ बांधलेलं आहे त्या घड्याळाचे काटे आता उलटे फिरणार आहेत, कारण माननीय शरदचंद्र पवार यांनी बांधलेली राष्ट्रवादी, त्याच्यासाठी घेतलेले कष्ट उभ्या महाराष्ट्राला माहिती आहेत. अजितदादा पवार यांना मोठं करण्यात सुद्धा केवळ माननीय शरदचंद्र पवार यांचाच खूप मोठा वाटा आहे. त्याच अजितदादा पवार यांनी माननीय पवार साहेबांच्या या उतार वयामध्ये जेव्हा त्यांना खरी गरज आहे त्यावेळी त्यांच्या पाठीत खंजीर खुपसला आणि पूर्ण राष्ट्रवादी फोडून भाजप बरोबर सत्तेत जाऊन बसले. इतकी तर ह्यांना सत्तेची लालसा. मग हे टिकटिक वाजणारं घड्याळ हा अख्खा महाराष्ट्र बंद पाडतो की नाही बघा. येत्या आगामी निवडणुकीमध्ये तुम्ही सत्तेची खुर्ची खाली केलेली असेल आणि तो खाली केलेल्या खुर्चीचा रील तुम्ही बनवा आणि संपूर्ण महाराष्ट्राला दाखवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.